स्वीट कॉर्न म्हटला की मुलं अगदी आवडीने खातात आणि त्या स्वीट कॉर्नपासनं जर अशा प्रकारे डब्यासाठी पदार्थ बनवला तर मुलं नक्कीच आवडीने डबा पूर्ण संपवून येतील. रोज डब्यात काय बनवावं हा आपल्याला नेहमीचा पडलेला प्रश्न. तर त्याचसाठी मी आपल्या चॅनलवर शाळेच्या डब्याची सिरीज चालू केली होती, त्यातलीच आपली आजची तिसरी रेसिपी ती म्हणजे कॉर्न पराठा. हा कॉर्न पराठा चवीला जेवढा अप्रतिम आहे तेवढाच तो बनवायलाही अगदी सोपा आहे. अगदी सकाळच्या घाईत सुद्धा झटपट आपण हा पराठा बनवू शकतोय, त्यामुळे डब्यासाठी ही रेसिपी नक्की ट्राय करा. याआधी मी आपल्या चॅनलवर शाळेच्या डब्याचा पहिला आणि दुसरा एपिसोड देखील शेअर केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओच्या शेवटी मिळून जाईल. अशाच पुढीलही नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे मी स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. हे स्वीट कॉर्न कच्चेच घेतलेले आहेत, ते शिजवलेले नाही आहे. आणि हे स्वीट कॉर्न आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहे. आता हे मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे, पण दळताना जास्त बारीक पेस्ट करायची नाही, थोडीशी भरड असली तरीही चालेल. आता इथे मी स्वीट कॉर्न इथे व्यवस्थित दळून घेतलेले आहेत. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवून घेणार आहे. आता या कढईत तेल टाकायचं आहे. आता तेल गरम करून घ्यायचं आहे. आता इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता यानंतर यात मोहरी टाकायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. आता मोहरी तडतडली की यानंतर यात जिरं टाकायचं आहे. नंतर बडीशोप टाकायची आहे. बडीशोपमुळे याला चव खूप छान येते. नंतर इथे मी थोडी जाड तिखट वापरलेली आहे, धने पावडर घेतलेली आहे, हळद टाकलेली आहे आणि आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. आता यानंतर आपण जे स्वीट कॉर्न मिक्सरमध्ये दळलं होते ते आता यात टाकायचे आहे आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता स्वीट कॉर्न शिजायला जास्त वेळ नाही लागत, पण यातलं आपल्याला पाणी आटेपर्यंत हे थोडंसं परतवून घ्यायचं आहे. आता यानंतर यात आमचूर पावडर टाकणार आहे. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर लिंबूचा रस टाकला तरीही चालेल. आता मीठ टाकून हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. इथे माझ्याकडं ऑलरेडी भाजलेलं चण्याचं पीठ होतं म्हणून मी आता टाकते. जर तुमच्याकडे कच्चं चण्याचं पीठ असेल तर आपण स्वीट कॉर्न टाकला त्याच वेळेस चण्याचं पीठ टाकून हे देखील त्यासोबतच भाजून घ्यायचं आहे. आता या चण्याच्या पिठामुळे आपल्या ज्या स्वीट कॉर्नला आहे ते व्यवस्थित बाइंडिंग येईल आणि आपलं जे सारण आहे ते थोडंसं घट्ट होईल आणि पराठा आपला फाटणार नाही. त्यामुळे यातला ओलावा कमी करण्यासाठी इथे मी चण्याचं पीठ वापरलेलं आहे.
आता इथे आपल्या पराठ्यामधलं सारण अशा प्रकारे खूप छान ड्राय झालेलं आहे. आता गॅस बंद करून हे सारण पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. आता जर सकाळी खूप घाई होत असेल तर तुम्ही आदल्याच दिवशी हे आपलं पराठ्याचं सारण बनवून फ्रीजमध्ये ठेवलं तरीही चालेल. दुसऱ्या दिवशी पराठा बनवायला आपल्याला कमी वेळ लागेल, त्यामुळे तुम्ही हे फ्रीजमध्ये देखील स्टोअर करू शकता. आता इथे मी पराठ्यासाठी जे जे सारण होतं ते थंड झालेलं आहे आणि कणिक देखील मळून घेतलेलं आहे. आता यानंतर गॅसवर आपण तवा ठेवून घेणार आहोत. आता आपला तवा गरम होतोय तोपर्यंत आपण पराठा लाटून घेऊया. त्यासाठी मी इथे कणिकमधला एक गोळा घेतलेला आहे आणि त्याला कोरडं पीठ लावून हे लाटून घेणार आहे. आता लाटताना अगदी हलक्या हाताने सर्व बाजूंनी व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. आता इथे लाटून झालेलं आहे. यानंतर यावरून मी पांढरे तीळ टाकणार आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आता कणिक मळतानाच तुम्ही कोथिंबीर आणि तीळ टाकलं तरीही चालेल, मी टाकलेलं नव्हतं म्हणून मी वरून टाकलेलं आहे. आता आपण जे कॉर्नचं सारण बनवलं होतं ते आता या पराठ्यात टाकून घ्यायचं आहे. आता आपण जशी पुरणपोळी बनवतो त्याच प्रकारे तुम्ही पोळीमध्ये पुरण भरून लाटतो त्या प्रकारे गोलाकारही बनवू शकतात, पण मी इथे पराठ्याला थोडा वेगळा आकार देणार आहे, त्यामुळे मी अशा प्रकारे त्याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे फोल्ड देऊन घेणार आहे. तुम्ही गोलाकार लाटला तरीही चालेल. इथे थोडा आकार वेगळा असला की मुलांना खाण्यात अजून मजा येते, त्यामुळे मी अशा प्रकारे त्याला तिन्ही बाजूंनी अगदी हलक्या हाताने फोल्ड देऊन घेणार आहे आणि हे अगदी हलक्या हाताने सर्व बाजूंनी व्यवस्थित लाटून घेणार आहे. आता लाटताना जास्त दाबायचं नाही आहे, हलक्या हाताने सर्व बाजूंनी व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. आता इथे आपला हा पराठा रेडी आहे. आता यानंतर आता इथे आपला तवा देखील गरम झालेला आहे, त्यावर आता हा पराठा टाकून घ्यायचा आहे आणि त्याला वरून मुलांच्या आवडीनुसार बटर किंवा तूप लावून एका बाजूने व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे. आता एका बाजूने हा व्यवस्थित शेकून झालेला आहे. आता परत आपण पलटवून दुसरी बाजू देखील व्यवस्थित शेकून घेणार आहोत. आता दुसऱ्या बाजूला देखील तूप लावून सर्व बाजूने व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आता गॅस मी कमीच ठेवलेला आहे आणि कमीच गॅसवर सर्व बाजूने हा पराठा दाबून दाबून अशा प्रकारे शेकून घेणार आहे, त्यामुळे आपला पराठा कच्चा राहणार नाही आणि अगदी हलक्या हाताने हा दाबून घ्यायचा आहे. आता परत याला पलटवून दुसऱ्या बाजूने परत एकदा मी भाजून घेणार आहे. अशा प्रकारे एक ते दोन वेळ आलटून पलटून मी हा पराठा शेकून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय आपला पराठा खूप छान फुललेला आहे. आता हा पराठा आपला टिफिनसाठी देण्यासाठी तयार आहे. तर नक्कीच ही रेसिपी एकदा ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत टेक केअर अँड बाय.